अमरावती डवरगाव येथील प्रहार कार्यकर्त्यांनी अर्ध दफन आंदोलन केलंय गुरुकुंज मोजरीमध्ये बच्चू कडू यांच्या पाच दिवसापासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले त्यांच्या समर्थनार्थ डवरगाव येथे प्रहार कार्यकर्त्यांचे अर्धदफन आंदोलन सुरू आहे प्रहार कार्यकर्त्यांनी स्वतःला जमिनीत अर्ध गाळून घेतला आहे मागण्यांसंदर्भात फलक हातात घेऊन सरकारविरोधात घोषणाबाजी केली आहे सरकारकडे एकच मागणी आहे की स सरकारने जो निवडणुकीच्या पूर्वी शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू कोरा करू कोरा करू परंतु या निष्क्रिय सरकारने या भूलतापा देणाऱ्या सरकारने आपला शब्द विसरलेला आहे त्यांचा शब्द आठवून देण्यासाठी गेल्या पाच दिवसापासून शेतकऱ्यांचे नेते हे अपंगाचे कैवारी उपोषणाला बसले आहे त्यांची तब्येत खालावत आहे परंतु या सरकारला या मगरमठ सरकारला जाग येत नाही म्हणून त्यांना जागे करण्याकरता प्रत्येक शेतकरी प्रत्येक या महाराष्ट्रातील प्रत्येक कर्मचारी एक शेतकरी शेतमजूर या स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी हा अर्धदापन आंदोलन येथे करेल आज आम्ही इथे अर्धदापन आंदोलन केलेलं आहे उद्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही आज रात्रीपर्यंत तर उद्या आम्ही स्वतःला इथे गाळून घेतल्याशिवाय राहणार नाही जय जवान जय किसान